नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त, मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. तर मी काही दिवसापूर्वी तुमच्यासोबत मी घरीच तूप कसं बनवते याचा व्हिडिओ शेअर केला होता. पण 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 त्यामध्ये एवढी सारी भांडी पडतात की तूप करणं तर खूप खूप सोपी असतं, पण ती भांडीच घासायला खूप जास्त वेळ लागतो आणि त्यामुळे तूप बनवायचा भयंकर कंटाळा येतो. सो आज मी तुमच्यासोबत मी एकच भांडं वापरून कशा प्रकारे तूप बनवते हे सर्व शेअर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आणि सबस्क्राईब करण्यात अजिबात कंजूशी करू नका. सो चला तर मग आता व्हिडिओला स्टार्ट करूयात. आणि ये बाई पटपट आवरण, सव्वा सात वाजलेत आणि आरोही बघा इथे काय टीव्ही पाहत आहे. जायचं आहे ना स्कूलला? तर बघा आज साडेनऊ वाजलेत आणि आत्ता मी नाश्ता करत आहे. आज थोडा वेळच झाला. तर आज नाश्त्यात आहे मस्त पालक मेथीपुरी, लोणचं आणि दही. दही हेल्थसाठी तर खूप चांगलं असतं, पण फक्त त्यामुळेच मी दही खात नाही, कारण पण मला दही खूप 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 प्रचंड जास्त आवडतं. त्यामुळे मी म्हणजे मला कधीही दही द्या, मला भयंकर दही आवडतं. फक्त संध्याकाळचं मात्र मी दही खायचं टाळते, कारण संध्याकाळी दही खाल्लं की डेफिनेटली ॲसिडिटी होतेच म्हणून. आणि दही मला कसंही दिलं तरी चालतं, फक्त त्यात साखर टाकून किंवा फक्त त्यात काळं मीठ टाकून किंवा मग छान तडतड तडतड जिऱ्याची फोडणी देऊन किंवा पालकची पेस्ट आणि दही मिक्स केलं आणि त्याला जिऱ्याची फोडणी दिली की इतकं भन्नाट लागतं. तर हेच की मला दही कसंही दिलं आणि कधीही दिलं तरी मी खाऊ शकते. सो चला आता मी माझा नाश्ता करून घेते आणि नंतर तुमच्यासोबत तुपाचा व्हिडिओ शेअर करते. चला तर मग आता मी तूप बनवते आणि कमीत कमी भांडी वापरून, म्हणजे एकाच भांड्यात मला आज तूप बनवायचं आहे.
ही माझी जवळपास दहा ते बारा दिवसाची साय जमा झालेली आहे आणि या मोठ्या पॅनमध्ये मी सर्व ही साय काढून घेते आणि चम्मचने छान व्यवस्थित ती एकसारखी करून घेत आहे, घुसळून घेत आहे. आणि त्यानंतर थंड पाणी फ्रीजमधलं घेतलेलं आहे, ते एक ग्लास मी यामध्ये ओतत आहे आणि त्यानंतर व्हिस्करनी याला छान आपल्याला फेटायचं आहे. आता इथे तुम्ही ब्लेंड ब्लेंडर किंवा इलेक्ट्रॉनिक ब्लेंडर किंवा आपली जी पारंपरिक रवी असते तिने पण करू शकता, पण आता माझ्याकडे हे आहे स जवळच, तर मी यानेच करत आहे. आणि हे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही लागत, जास्तीत जास्त पाच ते सहा मिनटं लागतील तुम्हाला हे फेटून घ्यायला. तर मी इथे हे सर्व आधी फेटून घेते आणि तुम्हाला इथे दिसतच असेल थोडं थोडं तूप वेगळंही व्हायला लागलेलं आहे.
तर आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे पाच मिनिटासाठी. बघा इथे तूप वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिक्सरच्या भांड्यातून काढून दाखवलं होतं तूप. तर हे त्यापेक्षा थोडं इझी जातं, भांडे कमी भरतात त्यामुळे, कारण तुपाचे भांडे घासायला मग खूप भारी जातात. आणि इथे बघा पूर्णतः तूप वेगळं झालेलं आहे पाण्यापासनं. तर पुन्हा एकदा तरी पण मी थोडा वेळ छान रवी फिरवून घेते आणि बघा इथे तुम्हाला दिसेल सर्व लोणी एका साईडला झालेलं आहे. सर्व व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर त्यातलं जे ताक असतं ते सर्व मी इथे एका पॅनमध्ये वेगळं काढलं आणि पुन्हा एकदा थंड पाण्याने इथे हे सर्व आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे.
तर बघा आपला हा लोण्याचा गोळा तयार आहे. तर आता मी याला छान तापवून घेते. आणि हे साईपासनं तूप बनायला मला फक्त पाच ते सात मिनिट लागलेले आहेत आणि भांडे अजिबात भरलेले नाही, फक्त हे एक पॅन आणि एक विस्कर.
आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व तूप छान तापवून घ्यायचं आहे. आमच्या सासूबाई याला तावून घेणं म्हणतात, तूप तावून घेणं. सो चला इथे मीडियम आचेवर गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवलेला आहे आणि सर्व तूप इथे आपल्याला व्यवस्थित उकडवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये चम्मच फिरवत राहायचं आहे. आणि बघा इथे तूप सुटायला सुरुवात झालेली आहे आणि छान आपल्याला हे तापवून घ्यायचं आहे. तूप तापवण्याआधी ना ती लोणी छान एक दोन पाण्याने जर आपण धुतलं ना तर तुपाला आंबट वासही येत नाही आणि ते भरपूर दिवस टिकतं.
बघा इथे थोडंसं लालसर तूप होत आलं की मी लगेच गॅस बंद केला, कारण याची हीटिंग प्रोसेस चालूच राहतं गॅस बंद केल्यावरही, मग ते थोडं जळतं, त्यामुळे मी थोडंसं लालसर कलर आला तुपाला की गॅस बंद करून टाकते. आणि हे आता असंच राहू देते, थंड झाल्यावर मग डब्यामध्ये काढून ठेवेल. तर आज आमच्या तर आज आमच्या कोगदे फॅमिलीचा तोडफोड दिवस आहे, कारण प्रत्येकाच्या हातून आज एक एक वस्तू फुटलेलीच आहे. तुम्हाला दाखवते, खूप खूप जास्त नुकसान झालेलं आहे आज माझं, आणि नुकसान कमी पण माझं मन खूप जास्त दुखलेलं आहे, कारण माझ्या खूप छान छान वस्तू आज तुटलेल्या आहेत. तुम्हाला या टेबलकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका. हे बघा आज पिहूने माझा इतका सुंदर बनी तोडलेला आहे.
हा बनी बनवून अडीच वर्ष झाली. आज त्याने काय मी काय करत होता रिकामे कामं, आणि हा बनी इथे ठेवलेला होता. आता या टेबलवर चढून पिहूने माहित नाही कशासाठी चढला आणि काय रिकामे कामं केले. बघा इथे माझ्या बनीचे किती दोन्ही कानं तोडले, पुन्हा हात तोडला, पाय पण थोडासा तुटला. त्यानंतर हे बघा गाडी बनवली होती बनीची, ती पण तुटलेली आहे. आणि आरोहीने बघा, आरोहीने नाईफ घ्यायला गेली तर हे नाईफ होल्डर तोडलेलं आहे. माहित नाही कसं तुटलं तर. आणि यालाही बनवून जवळपास दीड दोन वर्ष झालेली आहेत, इतक्या वर्ष त्याला काही नाही झालं, पण आरोहीने आरूच्याने आज हे फुटलं. आणि माझ्याच्याने पण आज मी झाडांना जेव्हा वॉटर स्प्रे करत होती तेव्हा माहीत नाही कसं, पण जो स्प्रे बॉटल असते ना ती अचानकच फुटली. मी जेव्हा त्याला पंप करत होती तेव्हा ती अचानक फुटली. तर आज आम्ही कोगदे फॅमिली तोडफोड डे सेलिब्रेट करत आहोत. आता पाहते यातील काही तर मी रिकवर नक्कीच करणार आहे, पण आता ही काचाची बॉटल तर काही रिकवर होणार नाही. बनी मात्र मी रिकवर करेल. माठाचं झाकण पण एमसीलनं हो एमसीलनं होऊन जाईल रिकवर, पण ती स्प्रे बॉटल माहीत नाही. आणि तिची मला सध्या सर्वात जास्त गरज आहे, कारण आता उन्हाळा लागल्यामुळे दररोजच पाण्याला वॉटर स्प्रे करावा लागतो आणि ती फुटलेली आहे. त्याला पण मी एमसील लावून पाहिल जमलं तर, पण मला वाटतं जमेल. पण ही बॉटल लागून जाईल, गेली सोबतच. चला एक दोन तीन चार, चार वस्तू आज आम्ही फोडलेल्या आहात. जय हो कोगदे फॅमिली, तोडफोड करण्यात एक नंबर. तर पाहते आता यातलं काय काय रिकवर होईल, पण जास्तीत जास्त रिकवर करायचा प्रयत्न करते. आणि हा बनी तर मी अजिबात फेकणार नाही आहे, कारण हा मला खूप जास्त आवडलेला होता. याचे कान हात एमसीलने किंवा फेविकॉलनेही चिपकून जातील, याचा काही प्रॉब्लेम नाही. पण गाडीचं खूप जास्त नुकसान झालेलं आहे. बघा गाडी आता याचे छोटे छोटे तुकडे झालेले आहेत बिलकुल. हे कसं रिकवर करू?
आणि या टेबलकडे अजिबात लक्ष देऊ नका, कारण हा टेबल साक्ष आहे माझ्या पेंटिंग आर्टची आणि माझ्या सर्व डी आय वायची. चला तर आता तोडफोड करून झालं, आता सर्वांना जॉईन करायची वेळ आलेली आहे. तर सर्वात आधी मी फेविकॉलनी बनीचे दोन्ही कान आणि हात चिपकवून घेत आहे. इथे हा जो फेविकॉल आहे हा पॅकेटमध्ये आणला होता मी, अर्धा किलो बहुतेक, बरेच दिवस झाले त्याला. मी वॉलपुट्टीच्या वस्तू बनवत राहते, तर त्यामध्ये वॉलपुट्टी स्ट्रॉंग व्हायसाठी मी फेविकॉल ॲड करत असते, त्यामुळे मी अर्धा किलोच्याच प्रमाणात नेहमी फेविकॉल आणते. सो आता इथे बनीचे कान आणि हात तर चिपकलेत.
पण गाडी मला नाही वाटत व्यवस्थित होईल, कारण गाडीच्या आतलं जो बॉक्स होता प्लास्टिकचा तोसुद्धा फुटलेला आहे. पाहते तर कॅरेट इथे मी चिपकवलं त्याला आणि जे अदर भाग चिपकवायचा राहिलेला आहे त्याला मी वॉलपुट्टी लावावी लागेल, कारण त्याचे खूप बारीक बारीक तुकडे झालेले आहेत. इथे बारीक बारीक तुकडे झाल्यामुळे फक्त पेंट करून देईल. आणि बघा ही छान अशी गाडी होती बनीची कॅरेटची, पण आता गाडीची तर वाट लागलेली आहे. पाहिल पण जेव्हा मी वॉल पुट्टी मिक्स करेल तेव्हा करेल काहीतरी. आणि त्यानंतर बघा हे जे झाकण आहे माठावरचं हे आईंच्याने फुटलेलं आहे, माहीत नाही कसं फुटलं ते मला. तर हे आता मी ते एमसीलने चिपकवून घेत आहे आणि हे होते रिकवर इझिली होते. तर मी इथे खालच्या साईडला एमसील लावून घेतलेला आहे, म्हणजे ते दिसणारही नाही आणि लगेच छान झाकण चिपकून पण जाईल. दहा मिनिटात हे झाकण मी छान चिपकवून घेतलं होतं आणि चिपकलं ते व्यवस्थित आणि मी आता ते यूज पण करत आहे. आणि इथे ही माझी स्प्रे बॉटल, हिचं मला काही खरं नाही वाटत आहे, पण तरीही मी चिपकून बघते. एमसीलने चिपकून बघ चिपकवणार आहे मी हिला जिथे जिथे क्रॅक गेलेली आहे. पंप करताना I think पाण्याच्या आणि त्या हवेच्या प्रेशरने फुटलेली आहे.
आता मी हे झाकण आणि बॉटल एमसीलने तर चिपकवली आहे, पण हा झाकण चिपकून जाईल असं मला वाटत आहे, पण ही बॉटल चिपकेल का नाही याची थोडी शंकाच आहे. आणि ही बॉटल माझ्या हातातून पडली नाही, काहीच नाही. मी फक्त अशी पंप करत असताना पाण्याच्या प्रेशरमुळेच की काय ती फाटकन फुटली आणि सर्व पाणी त्यातलं बाहेर निघायला लागलं. आणि या बॉटलची मला आत्ता सर्वात जास्त गरज आहे, कारण उन्हाळ्यातच सर्वात जास्त झाडांना स्प्रे करायचं असते, वॉटर स्प्रे, आणि नेमकी आत्ताच ही तुटलेली फुटलेली आहे. तर मी आता एमसीलने याला चिपकवलं. होप सो चिपक चिपकली पाहिजे. माहित नाही आता नवीन केव्हा मिळेल, तोपर्यंत मला हिलाच चालवावं लागेल. होप सो ही चिपकली पाहिजे, एमसीलने काम केलं पाहिजे. बघा अशा प्रकारे मी इथे एमसील लावून घेतलेलं आहे. आता सुकल्यावर पाणी टाकून पंप करून पाहिल आधी की काम करते ही बॉटल का नाही, नाहीतर मला नवीनच घ्यावी लागेल, कारण उन्हाळ्याचं झाडांना डेली वॉटर स्प्रे करावंच लागतं मला. हे पहा पिहू आता खेळून आला, हातपाय बघा कसे केले. पिहू तू खेळायला गेला होता ना, कसे केले हातपाय? ओ my God, एवढं लागलं? किती लागलं बाळा हे? बघू दे मला, फक्त बघू दे, मी काहीच नाही करत, फक्त क्लीन कर.
फक्त स्वच्छ करू दे आणि क्रीम लावून देते त्यावर. हां, किती लागलं ते? दुखत नाही आहे का? तू इतकं पाय वर करत आहे. आणि बा पिहूचे पाय किती घाणेरडे केलेत. तर मंडळी, असा होता आजचा दिवस. पूर्ण दिवस टोळ तोडफोडीत गेलेला आहे. आधी आम्ही वस्तू फोडल्यात आणि त्यानंतर पिहू गुडघा फोडून आलेला आहे. बरीच जखम झाली होती त्याला, खरचटलेलं बरंच होतं, पण आता ठीक आहे. आधी तर म्हणजे क्लीनही करू देत नव्हता आणि क्रीम पण लावू देत नव्हता. मग त्याला थोडी रागवली, थोडं प्रेमाने घेतलं, क्लीन केलं, क्रीम लावली. आता त्याला बरं वाटत आहे, तर आता शांत झालेला आहे. एक तास मी त्याला घेऊनच बसलेली होती. तर चला मग, असा होता आमचा तोडफोडीचा व्हिडिओ आजचा. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा. आणि हो, जाता जाता जर चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत लाईक आणि शेअर पण करा.